तर बघा काय माहिती आहे, टी ई टी उत्तीर्ण नसलेल्या शिक्षकांची नोकरी धोक्यात, सोमवारपर्यंत माहिती द्या, शालेय शिक्षण विभागाचे आदेश. शालेय शिक्षण विभागाच्या तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराच्या शासन निर्णयानंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांना टी ई टी किंवा सी टी ई टी उत्तीर्णतेची उत्तीर्णची अट आहे. मात्र टी ई टी उत्तीर्ण नसतानाही अनेकांना खाजगी शैक्षणिक संस्थांनी नियुक्ती दिली असून टी ई टी नसताना त्या पदावर संबंधित उमेदवारांना राहण्याचा अधिकार नाही. या पार्श्वभूमीवर दोन हजार तेरानंतर नियुक्त करूनही अनु अजूनपर्यंत टी ई टी उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांची व शाळांची माहिती तातडीने एकवीस एप्रिलपर्यंत मागवण्यात आली आहे. T E T T E T प्रमाणपत्र घोटाळा उघड झाल्यानंतर आता शिक्षक भरतीतही बोगसगिरी असल्याचे समोर येत आहे. बनावट कागदपत्रे सादर करून शिक्षक भरती झाली का या अनुषंगाने पोलीस तपास करत आहे. तत्पूर्वी राज्यातील किती शाळांमधील किती शिक्षक दोन हजार तेरा नंतर नियुक्त झाले आणि त्यातील किती शिक्षक टी ई टी उत्तीर्ण झाले याची संबंधीची माहिती शालेय शिक्षण विभाग संचलित करू लागला आहे. त्यातून बोगस टी ई टी धारकांची माहिती समोर येणार आहे. आमदार प्रकाश बंब यांनी राज्य शासनाकडे दोन हजार तेरापासून आतापर्यंत टी ई टी उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांची माहिती मागवली होती. माहिती संकलित झाल्यावर मागील बारा वर्षात टी ई टी न करता शिक्षक म्हणून कार्यरत उमेदवारांना त्या पदावरून काढण्याची कारवाई होऊ शकते, अशी माहिती शिक्षणाधिकाऱ्यांनी दिली. बोगस टी ई टी प्रमाणपत्र मिळवलेल्या दोन हजार तेरानंतर नियुक्त होणे, टी ई टी उत्तीर्ण नसताना शिक्षक म्हणून काम करणाऱ्याची माहिती यातून समोर येईल. शासनाचे आदेश असताना देखील टी ई टी उत्तीर्ण न झालेल्या त्या पदावर राहणाऱ्या कोणताही अधिकार राहणार नाही. त्यानुसार संबंधितांना पुढील कारवाई होईल, असं प्राथमिक शिक्षणाधिकारी सोलापूरचे कादर शेख यांनी म्हटलेलं आहे. शिक्षणाधिकाऱ्यांच्या आदेशातील ठळक बाबी काय आहेत? तर तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराच्या शासन निर्णयानुसार त्या तारखेनंतर नियुक्त करण्यात आलेल्या शिक्षकांना टी ई टी किंवा सी टी ई टी परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. मुख्याध्यापकांनी टी ई टी परीक्षा उत्तीर्ण नसल्याची माहिती द्यावी. ज्या शिक्षकांची नियुक्ती तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतरची आहे व ते अद्याप टी ई टी किंवा सी टी ई टी उत्तीर्ण झाले नाहीत त्यांची माहिती सोमवारपर्यंत शाळांनी सादर करावी. त्याची जबाबदारी मुख्याध्यापकावर राहील. सुरुवातीला सुरुवातीला शाळेचे नाव, शाळेचे युडायस कोड, शाळेचे माध्यम आणि टी ई टी उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकाचे नाव अशा प्रमुख चार मुद्द्यावर माहिती मागवली आहे. शेवटच्या रकान्यात शिक्षणाधिकाऱ्यांनी शेरा लिहायचा आहे. टी ई टी मे अखेर तर ऑक्टोबरमध्ये टी ई टी. टेट मे अखेर तर ऑक्टोबरमध्ये टी ई टी परीक्षा. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरतीसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांना टेट उत्तीर्ण होणं बंधनकारक आहे. टी ई टीनंतर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून ही परीक्षा घेतली जाते. मे अखेर किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात ही परीक्षा होईल, अशी माहिती परिषदेचे अध्ये अध्यक्ष महेश पालकर यांनी दिली. तर आगामी टी ई टी ऑक्टोबर दोन हजार पंधरामध्ये होईल, दोन हजार पंचवीसमध्ये होईल असे त्यांनी सांगितलं. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.